नमस्कार मंडळी, आज कोणतेही वाटण मसाला न बनवता पटकन होणारी चमचमीत भरली वांग्याची रेसिपी आपण बघतोय. सगळ्यात आधी वांग्यांना चिरून पाण्यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर एका प्लेटमध्ये धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला पावडर, लाल तिखट, बेसन पीठ, मीठ चवीनुसार, शेंगदाण्याचा कूट, एक कांदा, हळद, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आणि 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आणि हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केलेला मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलवरती अपलोड आहे, त्रिकोणी बटनावरती क्लिक करून डिटेल व्हिडिओ पाहू शकता. आता फोडणी देण्यासाठी तेलामध्ये जिरे, हिंग आणि लसूण टाकून घ्यायचं. छान तडतडली की यामध्ये मसाला वांगी टाकून घ्यायची, कोथिंबीर टाकून घ्यायची आणि झाकून 1 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची. मिक्स करून घ्यायचं. ताटामध्ये पाणी ठेवून छान वांगी शिजवून घ्यायची. जितपत रस्सा हवा आहे त्यानुसार शिजवून घ्यायची. मस्त चमचमीत अशी भरली वांगी बनवून तयार होतात. चवीला फार छान लागतात. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत खा.